Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
पत्रकारास जीवे मारण्याची धमकी, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. बातमी का छापतो म्हणून घरी जाऊन धमकी दिल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. बातमी का छापतो म्हणून मध्यरात्री घरासमोर जाऊन पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तीन युवकांविरोधात धाड पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. धाड येथील पत्रकार वैभव मोहिते यांच्या तक्रारीवरून अक्षय जीवनलाल बिलंगे, रोशन गणेश शिंदे व शिवप्रसाद संजय गुजर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी तिन्ही युवकांनी एकोणीस सप्टेंबरच्या मध्यरात्री पाऊण वाजण्याच्या दरम्यान आपल्या घरासमोर येऊन तू घराबाहेर ये असं म्हणत अश्लील शिवीगाळ केली व आपण घराचा दरवाजा उघडून शिवीगाळ का करता असे विचारले असता अक्षय बिलंगे याने तू आमच्या विरुद्ध पेपरमध्ये बातम्या छापतो का, तुला खूप माज आला आहे का, तू घराच्या बाहेर ये, तुला मारून टाकतो असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिल्याचे पत्रकार वैभव मोहिते यांनी तक्रारीत नमूद केले आहे. दरम्यान आरोपी हे सराईत असून काही दिवसांपूर्वीच त्यांच्यावर भर चौकात तलवारीने केक कापण्याचा गुन्हा दाखल असल्याचा आरोप पत्रकार वैभव मोहिते यांनी केला आहे.
मी वैभव मोहिते, बुलढाणा येथील एका वृत्तपत्रात उपसंपादक म्हणून काम करतो. गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी धाड येथे तलवारीने केक कापल्याचा एक प्रकार घडला होता. या प्रकाराच्या संदर्भात मी वृत्तांकन करून माझ्या वृत्तपत्रात बातमी प्रकाशित केली. त्या बातमी प्रकाशित केल्यामुळे चिडलेल्या गावातील काही गावगुंडांनी हातात शस्त्र घेऊन एकोणावीस सप्टेंबरच्या रात्री पाऊण वाजता माझ्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मला अश्लील शिवीगाळ करून जीवाने ठार मारण्याची धमकी दिली. या संदर्भात मी धाड पोलीस स्टेशनला तक्रार दिली, फिर्याद दिली असून पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. संबंधित आरोपितांना पोलिसांनी तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची माझी मागणी आहे. मा-, माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाच्या संदर्भात मी पत्रकार संघटनेकडे सुद्धा दाद मागणार आहे.
त्या आरोपींची नावं काय आहे?
अ, हल्ला करणाऱ्या आरोपींमध्ये गेल्या महिना दीड महिन्यात महिन्यापूर्वी पोलिसांचं शासकीय वाहन अडवून पोलिसांना शिवीगाळ करणारे, भारतीय सैन्य सैन्यदलात कार्यरत असलेल्या एका जवानाला फायटरने छत्रपती शिवाजी महाराज महाराज चौकात मारहाण करणारे जे जे आरोपी आहेत हे सराईत आहे. यामध्ये अक्षय बिलंगे, गोलू गुजर आणि रोशन शिंदे अशा तिघांचा प्रामुख्याने समावेश आहे.